आज सकाळची शिफ्ट होती आणि सर्व कामावरून मी ड्युटीवर गेले. गेल्यानंतर मी वॉर्डमध्ये पोहोचले आणि आमचा ओव्हर वगैरे झाला, नाईटवाले पण गेले आणि जोरजोरात रडण्याचा आवाज येत होता. तर सर्व लक्ष हे आवाजाकडेच होतं. वाटलं एखादा पेशंट डेथ झाला असेल म्हणून नातेवाईक रडतायत, पण त्यांचा आक्रोश एवढा मोठा होता की नुसता कानामध्येच आवाज गुंजत होता की असे आवाज आपल्याला ऐकायला नकोसे वाटतात. पण काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या हातात नसतात, त्या निसर्गाच्याच हातात असतात. निसर्गापुढे आपली काहीच चालत नाही, आपण फक्त बघ्याची भूमिका करू शकतो. तर तसेच आणखीन अर्धा तास गेला, 8:30 वाजले, आवाज आणखीनच जोरजोरात वाढायला लागला. तर सर्व लक्ष त्या आवाजाकडेच जायला लागलं. नंतर 9च्या दरम्यान तर आवाज एवढा मोठ्याने यायला लागला की बस सर्व नातेवाईक असे दरवाजामध्ये जाऊन उभे राहिले, कारण तो आवाज होता नातेवाईकांचा ज्यांचं बाळ गेलं होतं. तर छोट्या बाळांकडे किती लक्ष द्यावं लागतं आणि तो आवाज ऐकूनच नकोसं वाटत होतं. अशी घटना कोणासोबतच घडू नये असं वाटतं, कारण कोणत्या पण काळजाला धक्का पोचेल अशी ती घटना होती. म्हणजे ते बाईचा आवाज ऐकून रडण्याचा, त्या बाळाच्या आईचा वडिलांचा आवाज ऐकूनच काळजामध्ये असं धडधड धडधड होत होतं. तरी हे आम्हाला रोजचे अनुभव आहे, त्याच्यात काही वेगळं नाही तरी पण, कारण सेक्युरिटी गार्ड त्यांच्या नातेवाईकांना बाहेर घेऊन चालले होते, तसं त्या बाईचा मोठ्या मोठ्याने आवाज येत होता रडण्याचा, वडिलाचा येत होता रडण्याचा. नंतर आम्हाला समजलं की त्यांचं 2 वर्षाचं बाळ जे आहे ते पाण्याच्या टाकीमध्ये पडलं. तर आमच्या शेजारीच TICU असल्यामुळं ते बाळ तिथे ॲडमिट होतं आणि शेवटी ते बाळ गेलं. म्हणून त्यांच्या आईवडिलांचा एवढा जोरजोरात टाहो होता, कारण एवढं छोटंसं बाळ जाणं म्हणजे त्या आईला किती दुःख आहे आईवडिलांवर. 2 वर्षाचं बाळ नुकतंच बोलायला लागतं 4 शब्द, म्हणजे खूपच वाईट अशी घटना आहे. ते ऐकायलासुद्धा नको वाटतं, म्हणजे आपल्याला कसं फील होतं आहे बघा. त्यावेळेस बघितलं सर्व नातेवाईक नुसते पाहतच होते, म्हणजे त्या आईला आणि वडिलांना कसं वाटलं असेल. मला पण थोडंसं असं जाणवलं की मी पण म्हणजे माझे छोटे छोटे लेकरं घरी सोडून ड्युटीवर जाते, म्हणजे आईला आपल्या काळजावर दगड ठेवावाच लागतो कुठेतरी, कारण कधी लहान मुलांच्या बाबतीत काय होईल सांगता येत नाही. म्हणजे खूपच लक्ष द्यावं लागतं, काय करतील काय नाही सांगता येत नाही. खूपच वाईट घटना होती, पण ह्या अशा गोष्टी आपल्या हातात नसतात. मृत्यू आणि जन्म आणि मृत्यू हे निसर्गाच्याच हातात असतं, देवाच्याच हातात असतं. आपल्याला काही माहीत नसतं की आपला मृत्यू कधी आहे. मृत्यू तर अटळ आहे, पण कधी होणार ते सांगता येत नाही. पण अशा दुःखद घटना आपल्या हृदयाला हेच देऊन जातात, ठेचच देऊन जातात. कारण आपण असं विचार पण करू शकत नाही की असं होऊ शकतं म्हणून. कारण अशा गोष्टी बघितल्या का मला खूपच वाईट वाटतं. कारण 2 वर्षाचं बाळ, माझी पण पोरी 2 वर्षाचीच आहे, म्हणजे किती डोक्याला टेन्शन असतं. मी ड्युटीवर जाताना म्हणजे इच्छा नसती बाळांना सोडून जावं, पण जातो. म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला असं फील होतं लहान लेकरं बघितल्याच्या नंतर. तसे मी माझे लेकरं एक 3 महिन्याचं असताना त्याला ड्युटीवर सोडून जात होते, एक दुसरे 6 महिन्याचे असल्यापासून सोडून जात आहे. पण काळजी करणार त्यांचा बाप त्यांच्या पाठीशी असल्यामुळं मला काहीच टेन्शन नाही, कारण त्यांच्या वडील त्यांची एकदम आईसारखी काळजी घेतात, त्यामुळं मी बिनधास्तपणे घर सोडून जाऊ शकते. पण ती सकाळची घटना बघून, कारण खूप दिवसानंतर ही घटना मी पाहिली. याच्या अगोदर पण मी एक कॅज्युअल्टीमधून जात होते, त्यावेळेस पण अशीच एक घटना होती का पूर्ण डोकं असं सुन्न होऊन गेलं होतं त्या रडण्याचा आवाज ऐकून, त्या नातेवाईकांचा आक्रोश ऐकून. कारण अशा गोष्टी आपल्याला पाहायला पण आणि ऐकायला पण कानाला नकोशा वाटतात. कारण अशा दुःखद घटना कुणासोबतच नाही घडायला पाहिजे. कारण कळी उमलण्याआधीच कोमेजली, म्हणजे त्या आईवडिलांना किती वाईट वाटलं असेल. त्यामुळं सर्वांनी आपापल्या बाळांकडे लक्ष द्या, काळजी घ्या लहान लेकरांची, कारण खूप खूप खटापटी करतात हे लेकरं. मी माझ्याच लेकरांवरून बघते ना, काहीतरी कुटाणा करतातच. म्हणजे लक्ष देण्यासाठी असं सतर्क राहावं लागतं. हा दरवाजा बंद कर, दरवाजाला आम्ही त्या दरवाजाच्या कडेला प्लास्टिकचे ते रब्बर लावतो, म्हणजे दरवाजाची कडी लागल्या जाऊ नये. काही वेळेला काय होतं, आपण आतमध्ये बाथरूमला गेलो तो बाहेरून कडी लावल्या जाते, त्याच्यामुळं ते आम्ही तसं प्रोटेक्शन केलेलं आहे. आणि चेअर घेऊन उभा राहणं, हे उचकणं ते उचकणं, त्यासाठी मी चेअर पालथ्या घालून ठेवते, एकात एक घालून ठेवते, म्हणजे तिला हे होता येत नाही, उलट्या करता येत नाही किंवा सरकवता येत नाही, थोडीशी जड पडते म्हणून. असेच काहीतरी कुटाणे, कुणी पेन्सिल गिळतंय, तर कुणी आपली पिन असते सेफ्टी पिन, ती तोंडामध्ये नाकामध्ये घालतेत, हरभऱ्याचे दाणे घाल, याचे घाल, म्हणजे अशा खूपच घटना आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ते थोडंसं वाटतं, पण त्यात खूप खूप मोठी अशी घटना होऊ शकते.
तर ही जी घटना झाली ते अशी व्हायला पाहिजे नको होती, कारण आजकाल लेकरं होणं पण सोपं नाही. काही काहींना 8-9 वर्षानंतर होतात, सहजासहजी पण होत नाही. मूल जन्माला येणं पण खूप अवघड आहे, कारण वातावरण म्हणा, काही म्हणा, काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळं खूपच अवघड आहे. त्या प्रत्येकाने आपापल्या बाळांकडे लक्ष द्या.